सर, मुंबई किंवा मराठी माणूस हा सगळ्यांना सोबत घेऊनच जाणार आहे आणि त्यामुळेच हिंदी भाषेला देखील आपण सहज स्वीकारलं. म्हणजे आपल्या मुंबईमध्ये, महाराष्ट्रात येऊन जे काम करतात हे जे उत्तर भारतीय म्हणा किंवा देशाच्या कानाकोपऱ्यातून जे व्यक्ती येतात, आपण त्यांच्या सोयीने हिंदी बोलायला लागलोय. असे हा मराठी माणसाचा चांगुलपणा त्याला नडतोय.
मराठी माणसाचा अतिरेकी चांगुलपणा आहे. दोन कारणांनी तो अतिरेकी चांगुलपणा आहे. एक म्हणजे आपल्याला असं वाटतं अगदी 5-10 माणसांच्या गटामध्ये जरी आपण बसलेलो असलो आणि एखादा अमराठी माणूस तिथे बसलेला असेल तर मराठी माणसांचं औदार्य उफाळून येतं आणि आपण त्यांना असं म्हणतो की अरे नाही, त्याला कळणार नाही, त्याच्यासाठी आपण हिंदीत बोलूया. ही गोष्ट तमिळ माणसं नाही करत, ही गोष्ट बंगाली माणसं नाही करत. जर तो माणूस नव्यानं आला असेल तर थोडे दिवस त्याच्या कानावर भाषा पडल्यावर शिकेल ना तो. म्हणजे त्या माणसाच्या कानावर भाषा पडून घेण्याचे कष्ट त्याने करायचे नाहीत, पण त्याची भाषा आपल्या कानावर पडून आपणच तिला सराईत होण्याचे कष्ट घ्यायचे. हा एका अर्थानं भाषिक स्वाभिमान, भाषिक जाणीव, भाषिक आस्था आणि भाषिकत्व हे पूर्णपणे गमावलेल्या समाजाचं लक्षण आहे, ज्याची सगळ्या खुणा तुम्हाला मराठी माणसांमध्ये दिसतात.